स्वामी संगत म्हणजे जीवनातील एक पवित्र सहवास, जिथे पती-पत्नी एकमेकांचे केवळ जोडीदार नसतात, तर एकमेकांचे गुरु, सखा आणि आध्यात्मिक साथीही बनतात. संसार सुखाचा होण्यासाठी केवळ प्रेम पुरेसे नाही, तर एकमेकांविषयी कर्तव्यबुद्धी, आदर आणि सहकार्याची भावना असावी लागते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एक आदर्श पती आणि पत्नी म्हणून कोणती 25 महत्त्वाची कर्तव्ये पाळली पाहिजेत, जेणेकरून आपला संसार केवळ यशस्वीच नाही तर आध्यात्मिकदृष्ट्याही समृद्ध होईल. आज आपण स्वामी संगत म्हणजेच पती-पत्नीचे आध्यात्मिक व जीवनसाथी म्हणून असलेले नाते याचा गूढ आणि सुंदर अर्थ उलगडणार आहोत. एका घराचे खरं बळ म्हणजे ती जोडी, पती आणि पत्नी. जर एकमेकांना समजून घेत असतील, प्रेमात आणि कर्तव्यबुद्धीत एकत्र असतील, तर संसारात कोणतेही वाद किंवा अडथळे फार काळ टिकत नाहीत. पण हे शक्य होण्यासाठी दोघांनीही आपली कर्तव्ये पार पाडणे गरजेचे आहे. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत एक आदर्श पतीची 25 कर्तव्ये आणि एक आदर्श पत्नीची 25 कर्तव्ये. हे कर्तव्य म्हणजे केवळ नियम नाहीत, तर आपल्या नात्यातील प्रेम आणि श्रद्धेची शिकवण आहे. चला तर मग सुरू करूया. प्रथम पाहूया पतीची कर्तव्ये. पतीची 25 कर्तव्य. पत्नीचा आदर करणे, तिच्या भावनांना समजून घेणे, तिला सुरक्षित वाटेल असं वागणे, निर्णयामध्ये तिचा सल्ला घेणे, तिच्या कष्टाचे कौतुक करणे, कधीही तिची टिंगल न करणे, गरजेच्या वेळी साथ देणे, तिच्यासाठी वेळ काढणे, वडीलधाऱ्यांचा आदर राखणे, संसारात आर्थिक स्थैर्य ठेवणे, तिला तिचे छंद जोपासू देणे, तिच्या कार्यात मदत करणे, तिला माफ करणे आणि समजून घेणे, गुप्तता पाळणे आणि विश्वास ठेवणे, स्त्रियांबद्दल सन्मानाची भावना ठेवणे, पत्नीच्या आरोग्याची काळजी घेणे, तिच्या कुटुंबाचा आदर करणे, घरगुती कामात सहभाग घेणे, एकनिष्ठ राहणे, पत्नीच्या आत्मसन्मानाची काळजी घेणे, तिच्या स्वप्नांना प्रोत्साहन देणे, संवाद साधणे, ताणतणावात आदर देणे, साधेपणाने जगणे, आध्यात्मिक सहचर म्हणून भूमिका बजावणे. चला जाणून घेऊया पत्नीची 25 कर्तव्य. पतीचा आदर राखणे, त्याच्याशी प्रेमपूर्वक वागणे, त्याच्या निर्णयाचा सन्मान करणे, पतीला प्रोत्साहन देणे, घराचे उत्तम व्यवस्थापन करणे, संवाद साधणे, गरजेनुसार त्याची मदत करणे, त्याच्या चुका माफ करणे, त्याच्या कुटुंबाचा आदर करणे, वेळेचे व्यवस्थापन करणे, संस्कार देणे, घरात शांतता राखणे, आपल्या आरोग्याची आणि सौंदर्याची काळजी घेणे, त्याच्यावर विश्वास ठेवणे, गुप्तता राखणे, त्याचे यश साजरे करणे, त्याच्या भावनांना समजून घेणे, त्याला समजवणे, ओरडणे नाही, एकनिष्ठ राहणे, घरात प्रेमाचे वातावरण ठेवणे, त्याच्या आत्मसन्मानाचा आदर करणे, त्याला आध्यात्मिक प्रगतीकडे वळवणे, त्याच्या गरजा जाणून घेणे, त्याच्याबरोबर वेळ घालवणे, संकटात खंबीर साथ देणे.
पती-पत्नीचं नातं म्हणजे दोन आत्म्यांचा एकत्र प्रवास. जर आपण प्रत्येकजण आपली कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडली, तर संसार हे केवळ कर्तव्य न राहता तेच आपलं स्वर्ग होईल. स्वामी संगत म्हणजे केवळ शरीर संबंध नाही, तर मन, आत्मा आणि श्रद्धेचा सुंदर संगम आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणही खाली कॉमेंटमध्ये लिहा, तुम्ही तुमच्या संसारात कोणतं कर्तव्य सर्वात महत्त्वाचं मानता? Shri Swami Samarth.